श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, होलिका दहनानंतर चिमूटभर राख घरी आणा, घरातील सर्व दारिद्र्य नजरदोष दूर होईल. सर्व हिंदू घरामध्ये होलिका दहनानंतर पूजा करण्याची परंपरा आहे. पूजेनंतर होलिका दहनाची राख घरी आणली जाते. होलिका दहनाच्या राखेचे विशेष महत्त्व मानले गेले आहे. धार्मिक दृष्टिकोनातून होलिकेला जेवढे महत्त्व आहे तेवढेच महत्त्व तिच्या राखेलाही देण्यात आले आहे. होलिका दहनाच्या भस्मामुळे आयुष्यात येणारे सर्व संकट दूर होतात. यासोबतच आर्थिक समस्या दूर होऊ शकते. होलिका दहनासोबतच नकारात्मक ऊर्जेचा प्रभावही जीवनात कमी होतो असे मानले जाते. होलिका दहनानंतर पूजा करण्याची परंपरा आहे. पूजेनंतर होलिका दहनाची राख घरी आणली जाते. याच्या वापराने घरातील सर्वात मोठा वास्तुदोषही निघून जातो. होलिका दहन झाल्यावर त्यातली राख आपण कपाळावर लावतो, पण ज्योतिषशास्त्रात त्या राखेचा खूप मोठा लाभ सांगितलेला आहे. होलिका दहन फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केले जाते. मराठी वर्षाच्या शेवटी येणारा मोठा सण म्हणजे होळी. संपूर्ण भारतात हा होळीचा सण विविध तऱ्हेने साजरा केला जातो. होळीचा दुसरा दिवस धुलीवंदनाचा. होळीच्या दुसऱ्या दिवसापासून चार दिवसांना धुळवडीचे दिवस असेही म्हणतात आणि फाल्गुन कृष्ण पंचमीच्या दिवसाला रंगपंचमी म्हणून ओळखले जाते. यंदा तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होळी म्हणजेच होलिका पूजन दहन असून चौदा मार्च रोजी धुलीवंदन आहे. रंग, आनंद आणि आनंदासोबतच वाईट वृत्तीवर विजयाचा हा सण आहे. होलिका दहन केल्याने आजूबाजूच्या नकारात्मक शक्तींचा नाश होऊन जीवनात आनंद निर्माण होतो. जीवनात सकारात्मक आणि सुखसमृद्धी येण्याच्या दृष्टीनेही होळीचा सण खूप खास आहे. ही सकारात्मकता आयुष्यात उतरावी म्हणून होळीची रक्षा किंवा राख आपण श्रद्धेने कपाळाला लावतो. ही राख लावण्याचे ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगितले आहेत, ते खूप प्रभावी उपाय आहेत. आर्थिक संकट दूर करण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. आर्थिक संकट दूर करण्यासाठी होलिकेचे भस्म लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. तसेच त्या राखेची छोटीशी पुडी बनवू शकता आणि आपल्या पर्समध्ये ठेवू शकता. त्यामुळे आर्थिक स्थिती चांगली होऊ लागेल. दुसरा उपाय असा करू शकता, घरामध्ये सुख शांती आणण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. होलिकेचे भस्म एका डबीत ठेवा आणि शुभ मुहूर्तावर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात चिमूटभर टाका. यामुळे घरातील भांडणे संपतील आणि सुख शांती नांदेल. तिसरा उपाय असा आहे, घराचे वाईट शक्तीपासून रक्षण करण्यासाठी घरातील एखादा सदस्य सतत आजारी असेल किंवा एखादे लहान मूल वारंवार आजारी पडत असेल तर होलिकेचे भस्म एका कपड्यात बांधून संबंधित व्यक्तीच्या उशाशी ठेवावे किंवा त्या व्यक्तीच्या कपाळाला लावावे. लवकरच फरक दिसून येईल.
चौथा उपाय असा आहे, आर्थिक वृद्धीसाठी ही राख म्हणजे जणू वरदान आहे. इतकेच नव्हे तर घरावर असणाऱ्या वाईट प्रवृत्तींच्या नजरा दूर पळवून लावण्यासाठी सुद्धा ही राख फायद्याची आहे. यासाठी होलिका दहनानंतर दुसऱ्या दिवशी सकाळच्या सुमारास राख आणा आणि यामध्ये मीठ, राई म्हणजेच मोहरी मिसळून ती घरातील गुप्तस्थानी ठेवा. अशीही धारणा आहे की जी मंडळी सतत आजारी असतात त्यांनी साधारण महिनाभर होलिका दहनापासून एक महिना कपाळावर ही राख किंवा टिळा लावावा. याचे परिणाम लगेचच दिसू लागतील. पाचवा उपाय असा आहे, नवग्रहांच्या दुष्परिणामांना टाळण्यासाठी अंघोळीच्या पाण्यात होळीची राख मिसळावी. यामुळं आर्थिक आणि शारीरिक फायदा होतो. धन्यवाद.